नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे.
शाहुवाडी तालुक्यात धक्कादायक घटना, सख्या भावांचा विजेच्या धक्क्याने जागीच मृत्यू. महावितरणचा भोंगळ कारभार, शेतकऱ्यांचा जातोय नाहक बळी. कोपार्डे येथील सुहास कृष्णा पाटील वय वर्षे 36, स्वप्नील कृष्णा पाटील वय वर्षे 31 या दोघांचा शेतात तणनाशक मारत असताना विजेचा धक्का लागल्याने जागीच मृत्यू झाला. बुधवारी दुपारी शेतामध्ये तणनाशक मारत असताना सुहास यास विजेचा धक्का बसला, त्याचा जागीच मृत्यू झाला. तर त्याला पाहण्यासाठी गेलेल्या स्वप्नील याला ही विजेचा धक्का बसून त्याचाही जागीच मृत्यू झाला. हे दोघेजण घरी अजून का आले नाहीत म्हणून त्यांचे वडील कृष्णा पाटील हे पाहण्यासाठी शेतामध्ये गेले असता त्यांना ते दोघे मृत अवस्थेत आढळून आले. दरम्यान या घटनेची माहिती शाहुवाडी पोलिसांना मिळताच शाहुवाडी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन सदर घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय मलकापूर येथे पाठवण्यात आलेत. रात्री उशिरा शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. दोन्हीही मुलांच्या मृत्यूने पाटील घराण्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तसेच कोपार्डे गावावर शोककळा पसरली आहे. तसेच सुहास यांचा विवाह झालेला असून त्यांच्या पश्चात आई वडील, बहीण व पत्नी असा परिवार.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.